Ulhasnagar महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी आज शिवसेना, भाजपा, साई पक्ष, टीम ओमी कलानी, वंचित बहुजन आघाडी, रिपाई, PRP महायुतीच्या दोन्ही उमेदवारांनी अर्ज दाखल केले. यावेळी महापौर पदासाठी शिवसेनेच्या अश्विनी निकम यांनी तर उपमहापौर पदासाठी भाजपाचे अमर लुंड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. येत्या 3 फेब्रुवारी रोजी हे दोन्ही उमेदवार महापालिकेचा पदभार स्वीकारतील. नागरिकांनी उल्हासनगरमध्ये शिवसेना आणि भाजपाला मोठ्या संख्येने मतदान केले. यामुळे उल्हासनगर महापालिकेत महायुतीची सत्ता येणार हे निश्चित होते. यामध्ये इतर पक्षांनी देखील महायुतीला साथ दिली. यामुळे उल्हासनगरमध्ये आज विरोधकच उरला नाही अशी स्थिती आहे. नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान करून दाखवलेला हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी उल्हासनगरचे महापौर, उपमहापौर आणि सर्व नगरसेवक हे एकजुटीने काम करतील आणि शहराच्या विकासाला अधिक गती मिळेल असा विश्वास यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना व्यक्त केला. तर मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासह भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्र चव्हाण यांचे आभार व्यक्त केले. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, आमदार कुमार आयलानी, जिल्हाध्यक्ष गोपाळ लांडगे, भाजपचे नाना बागुल, साई पक्षाचे जीवन ईदनानी, माजी आमदार सुरेश उर्फ पप्पू कलानी यांच्यासह महायुतीचे सर्व नगरसेवक, स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दिव्य मुंबई मराठी, शिवाजी मस्केसह रवी राणी, उल्हासनगर.
मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये NDAचं सरकार, त्याचबरोबर राज्यामध्ये देखील महायुतीचं सरकार, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्याचबरोबर या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये सुद्धा महायुतीचंच सरकार जे आहे, सत्ता जी आहे ती बसली पाहिजे, ही इच्छा जी आहे प्रत्येक कार्यकर्त्याची होती. जरी आम्ही निवडणूक वेगवेगळ्या लढलो तरी या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये जर आपण आकडे बघितले की इथे विरोध करायला विरोधक सुद्धा शिल्लक नाही अशी परिस्थिती जी आहे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी आहे. आज या ठिकाणी आनंद होतोय की आज माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली या उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये महापौर पदासाठी सौ निकम मॅडम आणि त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी अमर लुंडजी, हे दोन्ही जे आहे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी याचे उमेदवार जे आहे हे या ठिकाणी त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. या उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये शिवसेना, भारतीय जनता party, Sai party, Vanchit Bahujan Aghadi, RPI और कोई बचा है क्या? और जे काय अपक्ष, हे सगळे जे आहेत या सगळ्यांची सत्ता जी आहे ही या ठिकाणी बसलेली आहे. विरोधक जे आहे ह्या उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये जे आहे आता विरोधक शिल्लक जे आहे ते राहिलेलं नाही. पूर्ण मॅन्डेट जे आहे हे या उल्हासनगरवासियांनी महायुतीला दिलेलं आहे. म्हणून आज महायुतीचे दोन्ही उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. येणाऱ्या 3 तारखेला या उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये शिवसेनेचा महापौर बसेल आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचा उपमहापौर या ठिकाणी बसेल आणि भविष्यामध्ये चांगलं काम या उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये ही दोन्ही मंडळी आणि त्याचबरोबर सगळे नगरसेवक जे आहे हे या ठिकाणी मिळून करतील.
महापौर उपमहापौरचा फॉर्म्युला किती किती वर्षाचा ठरलेला आहे सर?
आत्ता बघा, महापौर शिवसेनेचा झालेला आहे, उपमहापौर भारतीय जनता पार्टीचा झालेला आहे. वरिष्ठ नेते शिंदे साहेब असतील किंवा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण जे असतील, हे दोघं जे आहे हे किती वर्ष कोणाचा महापौर होईल, कुठल्या कमिटीज कोणाला मिळतील, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे वरिष्ठ मंडळी त्या ठिकाणी ठरवतील. पण या ठिकाणी कोणाला किती वर्ष मिळेल त्यापेक्षा महायुती एकत्र मिळून काम करेल या शहराच्या डेव्हलपमेंटसाठी हे महत्त्वाचं आहे.